चला सगळं आवरून झालं, कवडे तेवढी द्यायची राहिल्यात. आईंनी काय केलंय, काय केलंय ही <laughs> सांडगं टाकल्यात मस्त असं वाळायला.
काय वाजवून पडलं ती वाळायला.
तुम्ही म्हणसाल तर आपल्याकडे आहे. आणि आम्ही बास केलं सांडगं करायचं. होय आई, बास केलं म्हणजे आता ऊन वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे सांडगे एवढे चांगले होत नाहीत जसे उन्हात होतात तसे म्हणावं तसे.
हम्म.
होय, किती जरी म्हणलं आणि किती जरी वाळलं म्हणलं तरी उन्हाळ काम उन्हाळ्यातच केलं पाहिजे का नाही.
हम्म. हा.
तर एवढे सांडगे मागटले आठ दिवसात घातलेले होते, दोनदा उन्हात घालून परत फॅन खालीच होते झाकून. आणि आता ऊन पडले तर आज उद्या म्हणलं दोन तीन दिवस चांगले उन्हात वाळवून ठेवावे. हे शेवटचे पाच किलो सांडगे असतील, पाच किलोच्या आसपास. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाका.
हम्म.
परत काय आता पुढल्या वर्षी डायरेक्ट जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच तुम्हाला फ्रेश असं बनवून भेटेल.
हा.
आमचं जे काय असतं ते चांगलं आणि फ्रेश असतं. आणि जी ती ऋतू जे येते येतच करायचं. होय, सांडगं वाळत नाही तर काही म्हणा तुम्ही,
मग नाही ना, सुकत्यात पण आतनं वाळत नाही.
आतनं वाळत नाही. तर ही ही तरी डब्यात भरून ठेवलं होतं, वाळलं होतं. ही सांडगं मी रोज एक सांडगं खाऊन बघती, वरनं वाळलेलं आहे आणि आतनं तसाच आहे. त्याच्यामुळं मग त्याला म्हणलं, तर त्याच्यामुळं म्हणलं आज घाला उन्हात. इकडं बाजरी टाकली, दळण नाही, गहू पण गहू नाही उन्हात घालायचं.
घालायचे.
इकडं मम्मीने आणलेलं शेंगा इथं भाजणं तर नाही झालं, पण वाळून तेवढी दोन तीन कालवणं होत्या म्हणून घातल्यात वाळायला. हो का आलं शिरवाळ, ऊनच पडत नाही थोडं. आता थोड्या वेळाने ऊन येईल, थोड्या वेळाने सावली येईल, असं होईल. पण तेवढंच थोडं हडकते, त्याच्यामुळं घातले असं मस्तपैकी झाडून. इकडलं पण सगळं चकाचक झाडून मग घातले. आणि आई बसले तर राखान, कुत्री, मांजरं, कोंबड्या, कावळं, चिमण्या, होय सगळ्यांना तिथं खुर्चीवर राखण बसल्यात.
हा.
आणि आता वाजले तर दहा, दहा वाजले, दहा वाजता घातले इरबळ काय चांगलं वाळतेल. आणि इकडं तुम्ही म्हणसान घर वगैरे सगळं आवरून घेतलं मस्तपैकी. भांडी ती आता भांडी काय बाहेर घासत नाही आम्ही, आतच घासते मी, पटकन आवरतात म्हणून. सगळं स्वच्छ करून घेतलं, किचन वाटा, बेसिंग, गॅस सगळं. आणि इकडं रातची कडवंच्याची भाजी आहे, हे भेंडीची आहे, ह्याच्यात दूध आहे. आणि आज बनवली मस्त अशी शेपाचुक्याची गरगटी भाजी छान अशी. तर बघा कशी वाटती. मस्त असं घेतलं आवरून. इकडं आपलं लोणचं ठेवलंय असं झाकून. एवढं लोणचं लोणचं म्हणजे एकाच घमेल्यातलं होतं, पण आम्ही चारही घमेल्यात असं छान ठेवले पसरून, म्हणलं ऑर्डर आली की द्यायला. आणि इकडं भाकरी भाकरी अशाच असतात आमच्या, परत ना थोड्या वाळून द्यायच्या असतात, वल्या गिजगिज आवडत नाही. आणि मग सगळ्या आता वाळल्या ते ठेवते एकावर एक, एका एक भरून ठेवायचे. भरून ठेवायचे म्हणजे काय, दूध तापवलं, भांडी घासली, घर झाडून घेतलं, पसारा आवरला, सगळं वाळाय घातलं. आणि मग हे अशा भाकरी झाकाय म्हणजे हो का ह्याने झाकून टाकल्या. थोडंसं उघडं राहिले पण ह्याच्यावर पण ताट झाकायचं, काय असं नाही ठेवायचं. तुम्हाला ताट दाखवते. ओकेच, सगळं झालं. आता कपडे धुवून घेते मी. दहा साडे दहा वाजल्या. कपडे धुतले की झालं. डाळ नीट करायची आपल्याला. लक्ष्मीची तयारी. लक्ष्मीची म्हणजे बस दहा साडे दहा वाजल्यात. लक्ष्मीची म्हणजे तुम्ही म्हणताल कशाची, तर बेसन कराय होय. छान अशी डाळ नीट करून उन्हात घा वाळवून मस्त अशी डाळ क बेसन पीठ करून ठेवायचं. म्हणजे शेवचे लाडू, चिवडा वगैरे त्यात वापरता येते. असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसं वाटलं सांगा कमेंट करून. चला, हाय, नमस्कार सगळ्यांना. मन
हाय, नमस्कार.
चला, तर तुम्ही म्हणतात काय चालले. शुभ्रा आमची नुसतं डाळ सांडती. आम्ही नीट करतो आणि ती सांडती. आता ही सगळी व्यवस्थित एक ना एक गोळा करावा लागेल. पाच मिनिटाचं काम अजून वाढवलं तिनं. तुम्ही म्हणता तुम्ही काय करताय झाका. ही डाळ बघा आणि ही डाळ बघा.
बघा.
ही डाळ नीट केली आहे. हिरवी, परत अशी टरपाला असलेली काळी होय, ह्याला म्हणते डोळ.
हम्म.
तर ती चालले राहिली होती डाळ दळली जी होती ती हरभर.
बाय
सांडू नको ग माव, इकडे या. बाय बाय करायचे नादात सांडली एक नीट.
बाय बाय.
<laughs> हा बास आता खेळी. तर चालले नीट करायला चालले. म्हणलं काढा छान असा एक व्हिडिओ मस्त पैकी. सगळं वाळायला घातले. तिकडे तुम्हाला दाखवलं मगाशीच सांडगे आणि बाजरी, भुईमुगाच्या शेंगा. म्हणलं ही डाळ पण वाळल, वाळाय घात घालून दळाय घेतली या, म्हणजे नीट कराय घेतली ना. आता परत उन्हाला घालून दळायची होय.
हम्म.
पीठ करायचं मस्त असं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन मस्त. हे शुभ्रा, तुला आवडतात का आळूच्या वड्या खायला, शेवचे लाडू खायला, शेव खायला, वड्या खायला आवडतं का? त्यासाठी लागते डाळ. परत पोळ्या करायला पण लागती.
टाकले मामा टाकले मामा म्हणाली टाकून मामा म्हणली मी टाकलं मामा म्हणली
नीट नीट बोल. ही काय असलं?
मामाने टाकलं म्हणून
मामाने काय केलं?
मामाने डाळ टाकली डाळ टाकलं मामाने.
डाळ टाकली वे, मामाने डाळ टाकली म्हणती, काय बोलती तिची तिलाच माहिती.
मामाने ते टाकले का?
तर चालली अशी नीट करायला खूप उशीर लागतो.
डाळ टाकले ते.
निम्मी आधी केली आहे पण लवकर झाली आहे का नाही, थोडीच राहिली आता, पण त्यात पण थोडीच आहे की डाळ थोडीशीच होती त्याच्यामुळं
ते मामाने टाकले. मामाने थोडी
थोडीशीच होती, हा थोडीशीच. तर असू द्या, कोण कोण असं नीट करतं मस्तपैकी घरगुती सगळं गावरान लसूण डाळ बेसन पीठ बाजरी ज्वारी त्यात नाही टाकू, ह्याच्यात चांगली पण डाळ असती.
मामाने डाळ
मग ह्या ही डोळे तर ह्याच्यात नाही टाकायची, ह्याच्यात नको टाकू नको टाकू, हम्म ह्यात नाही टाकायची, छान आहे नीट.
माझ्याकडे
तुझ्याकडं कशाला. चला तर असू द्या, घेतो एवढी डाळ नीट करून. आता ही करायची ती करायची, ही सगळी वेचून नीट करायची. ह्यातलं अजून गवलं तर ठीक नाही तर काय करायचं ह्याचं ह्याचं धपाट्याच्या पिठात आहे.
हं? धपाट्याच्या पिठात टाकायचं. हं.
तर चला धपाटी करावं म्हणलं म्हणून दळावं आपल्याला मस्तपैकी. तर ही पाण्यात टाकलं ना लगेच त्याची ट्रपालवर येते.
आई आई ओळ्या करायच्या, ओळ्या करायच्या.
अहो वड्या करायच्या, होय बरं वड्या करू, आळूच्या वड्या करायच्या आमच्या शुभ्राला खायचं ते, आई वड्या करायच्या म्हणते. चला तर आज काय शाळा नाही, शुभ्रा काल शाळेत गेलती, आज सुट्टी आहे रविवार, आता उद्या जायचं होय.
मी आधी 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 काय भात खायला गेलतो.
शाळेत भातू खायला गेलती आणि एबीसीडी म्हणायला नव्हती गेली, एबीसीडी शिकायला
ही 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 बी थोडी नाही काय घेतली.
नाही होय. तर असू द्या, घेतो एवढी छानपैकी नीट करून. बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
बाय.
या लाडू खायला, शेवचे लाडू खायला या सांग.
या ते ते आडू खाया.
हा.